नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, N K the school of education चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अर्थशास्त्राच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप पुन्हा एकदा व्यवस्थित समजून घेणार आहोत. परीक्षेला प्रश्न कसे असतात आणि त्याची उत्तरं कशी लिहिली पाहिजे याविषयीची देखील त्यामधून तुम्हाला माहिती समजेल. म्हणून आपल्याला प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपावरती पुन्हा एकदा नजर टाकायची आहे. शेवटी अभ्यास करत असताना ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर असल्या पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आपण अर्थशास्त्राच्या प्रत्येक प्रकरणानुसार महत्त्वाच्या प्रश्नांचे व्हिडिओ टाकलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत हे व्हिडिओ पाहिले नसेल तर त्यांना कृपया विनंती आहे की त्यांनी प्रकरणानुसार कोणते महत्त्वाचे प्रश्न दोन हजार एकोणीसच्या परीक्षेसाठी येतील त्या प्रश्नांची माहिती आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहावीत. सर्व विषयांचे सर्व प्रकरणांचे आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. आतापर्यंत कोणते प्रश्न आले त्याच्याविषयीचे देखील व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि महत्त्वाचे सात प्रश्न की जे परीक्षेमध्ये येतातच आणि त्या प्रश्नांचा अभ्यास करणं प्रत्येक विद्यार्थ्यासाठी गरजेचे आहेत, असे महत्त्वाचे सात प्रश्न देखील आपण दिलेले आहेत. त्या सात प्रश्नांची माहिती आपण सात प्रश्नांची रिव्हिजन अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवून पाहिलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर त्यांना विनंती आहे की त्यांनी ते व्हिडिओ देखील पाहावेत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये उत्तर लिहिताना त्याचा फार उपयोग होणार आहे. आज आपल्याला विद्यार्थी मित्रांनो प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपाची माहिती घेण्यासंदर्भातले व्हिडिओ अभ्यासायचे आहे. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप तर सर्वांना माहिती आहे, परंतु प्रत्येक प्रश्न सोडवायला गेल्यानंतर त्या ठिकाणी कुठल्या क्ल्यू वापरायच्या, प्रश्नाला कोणत्या ठिकाणी कसे गुण आहेत याचं मार्गदर्शन ह्या घटकातून आपल्याला करायचे. म्हणजे गुण विभागणी देखील आपण एक अभ्यासणार आहोत आणि प्रश्नपत्रिकेचे स्वरूप देखील अभ्यासणार आहोत. त्याचबरोबर प्रश्न कसे सोडवायचे याचाही अभ्यास करणार आहोत. म्हणजे परीक्षेला जाता जाता आता एक महत्त्वाची ज्या काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या त्याच्याविषयीची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहतोय. चला तर सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपला पहिला प्रश्न सर्वांना माहिती आहे. कंसातील योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करावं, पुन्हा लिहा. तुमच्या पर्यायात प्रश्नामध्ये सांगितलेलं असतं वाक्य पूर्ण करावं, पुन्हा लिहा. पुन्हा लिहा म्हणजे तुम्हाला फक्त उत्तर लिहून चालणार नाही, रिकाम्या रिकाम्या जागाच्या प्रश्नांचे फक्त तुम्हाला उत्तर लिहून चालणार नाही, वाक्य पूर्ण लिहावं लागतं. पाच रिकाम्या जागा दिल्या जातात. पाच प्रश्न असल्यामुळे पाच गुण ह्या प्रश्नासाठी असतात. रिकाम्या जागा व्यवस्थित लिहा, अंडरलाईन करा. अंडरलाईन करत असताना उत्तर जे आहे त्या उत्तरासाठी वेगळा पेन वापरला आणि त्याच्या खाली जर अंडरलाईन केली तर उत्तर सापडायला शोधायला व्यवस्थित सहज सोपं होतं. म्हणून ह्या गोष्टींचे लक्ष ठेवा. या ठिकाणी प्रत्येक अचूक उत्तरास एक गुण आहे. तुम्ही व्यवस्थित जे पर्याय आहे तोच लिहिला असेल तर एक गुण. बरेचसे विद्यार्थी दोन दोन पर्याय तिथं लिहून ठेवतात आणि अपेक्षा करतात की समोरचा व्यक्ती जो चेक करणार आहे पेपर तो चुकीच्या उत्तरावरती काट मारेल, बरोबर उत्तर त्या ठिकाणी त्याच गुणदान देईल, पण असं होत नाही. म्हणून एक उत्तरच त्या ठिकाणी तुमचं असणं गरजेचं आहे. असे दोन पर्याय लिहिले असतील तर सरळ दोन्ही पर्याय चुकीचे दिले जातात, म्हणून अशा पद्धतीचे उत्तर लिहू नका. अचूक उत्तरास एक गुण आहे, अचूक उत्तर तुमचं असणं गरजेचं आहे. यानंतर दुसरा प्रश्न जोड्या लावायचा असतो. जोड्या लावामध्ये अ गटामध्ये पाच जोड्या दिलेल्या असतात आणि त्याचे उत्तरासाठी ब गटामध्ये आठ पर्याय दिले जातात. अशा वेळी पर्याय जास्त असल्याने उत्तर चुकण्याची शक्यता आहे आणि काही विद्यार्थ्यांना अजूनही जोड्या कशा लावल्या जातात, जोड्यांचा प्रश्न कसा सोडवायचा याच्याविषयीची माहिती नाही. मी जेव्हा जेव्हा जोड्यांचा प्रश्न येतो तेव्हा तेव्हा त्या ठिकाणी स्पष्टीकरण केलेली आहेत, परंतु काही विद्यार्थ्यांनी याचा अजूनही अभ्यास केला नसेल, अजूनही तुमच्या लक्षात आलं नसेल, ते ह्या ठिकाणी आपण एक प्रश्न घेऊयात सोडवायला, त्याच्या आधारे जोड्यांचा प्रश्न आपण समजून घेऊयात. पाच जोडे असतात, त्याचे उत्तर लिहायचे म्हणून पाच गुण ह्या प्रश्नासाठी आहेत. प्रत्येक अचूक उत्तरास एक गुण, योग्य व्यवस्थित जोडी तुम्ही लावली असेल तर त्यासाठी एक गुण मिळणार आहे. असे पाच जोड्यांचे पाच गुण तुम्हाला या ठिकाणी मिळतील. आपण एक उदाहरण पाहूया जोड्यांचं आणि त्या आधारे समजून घ्या जोड्यांचा प्रश्न कसा सोडवायचा. अ गटामध्ये समजा अशा पद्धतीच्या जोड्या दिल्या असतील आणि त्याला पर्याय ब गट अशा पद्धतीचा दिला असेल. हा पाठीमागच्या एक्झाममध्ये आलेला क्वेश्चन आहे, तो तसाच मी या ठिकाणी तुम्हाला समजून सांगण्यासाठी घेतलेला आहे. पहा, सुरुवातीला अ गटामध्ये दिले मागणी आणि किंमत ही जोडी दिलेली आहे, त्याचा पर्याय आपल्याला समोरच्या ब गटामध्ये शोधायचा आहे. पण मागणी आणि किंमत याच्या संदर्भातल्या संबंधावरती आधारित हा प्रश्न आहे. तर ब गटामध्ये दोन आपल्याला ह्या ठिकाणी उत्तर दिसतील तुम्हाला की जे व्यस्त संबंध आणि प्रत्यक्ष संबंध, संबंध संबंध असे सारखे शब्द असणारे दोन पर्याय दिसतात. तर याचा अर्थ किंमत आणि मागणी या दोघांचा संबंध दाखवणारा जोड्या पुढच्या गटामध्ये दोन दिलेल्या आहेत, व्यस्त संबंध आणि प्रत्यक्ष संबंधाची. यापैकी कुठलं तरी एक उत्तर तुमचं असणार आहे. त्यामुळे तुम्हाला याच्यापैकी कुठला व्यवस्थित संबंध वाटतोय तो त्याच्या समोर लिहायचा आणि उरलेला जो पर्याय असेल तो काट मारायचा, तो कोणालाही वापरायचा नाही. इतर राहिलेल्या जोड्यांसाठी जर तुम्ही तो पर्याय लिहिला तर त्या जोड्या तुमच्या चुकू शकतात, कारण त्याचं उत्तर ते नाहीच. पूर्ण लवचिक पुरवठ्याच्या संदर्भात दोन पर्याय तुम्हाला दिसतील. पूर्ण लवचिक पुरवठा हा उभा पुरवठा वक्र असतो की आडवा पुरवठा वक्र असतो, पुरवठा वक्र पुरवठा वक्र असे जे सारखे सारखे शब्द आहेत त्याचाच पर्याय समोरच्या जोडीमध्ये एक कुठला तरी असतो. म्हणजे अ गटातल्या एका जोडीसाठी समोरच्या ब गटामध्ये दोन दोन उत्तरं येतात. हे दोन दोन उत्तरं कोणती आहेत ते पहिले शोधायची, त्यापैकी बरोबर कोणतं आहे ते त्याच्या समोर लिहायचं. उरलेलं जर चुकीचं वाटत असेल तर त्यावरती काट मारायची, ते कोणत्याही जोडीला त्याचं उत्तर लावायचं नाही. भूमीसाठी मजुरी दिली जाते की भूमीसाठी खंड दिला जातो, या दोघांपैकी कुठला तरी एक उत्तर आहे. भूमीला खंड दिला जातो, मजुरी दिली जात नाही.
म्हणून मजुरी कोणाचंही उत्तर नाही उत्तर इतर जोडींचं. मग असे दोन दोन जे काही उत्तराचे गट आहेत असे तुम्हाला तीन जोड्या शोधायच्या आहेत, त्यांचे डबल पर्याय समोरच्या ब गटामध्ये असतात. मग इथून तुम्ही सिंगल सिंगल पर्याय वापरले, डबल डबल होते ते कॅन्सल केले की शिल्लक फक्त दोन राहतात. या ठिकाणी पहा, पहिला दुसरा वापरला गेला आहे, तिसरा शिल्लक आहे, चौथा पाचवा सहावा वापरला गेला आहे, सातवा शिल्लक आहे आणि आठवा पण वापरला गेला, म्हणजे तिसरा आणि सातवा पर्याय शिल्लक आहे. हे दोन शिल्लक राहिलेले पर्याय हे चार आणि पाच ह्या दोन पैकी कुठल्या तरी घटकाचे असणार आहेत. म्हणजे इकडेही दोन जोड्या शिल्लक राहतात आणि ह्या ब गटात देखील दोन शिल्लक राहतात. मग ह्या दोघांच्याच समोरच्या दोन उत्तर असतात. मग यापैकी तुम्हाला जे माहिती आहे त्याची जोडी लावली की उरलेला पर्याय ऑटोमॅटिक बरोबर येतो. अशा पद्धतीने जोड्या सोडवणं गरजेचं आहे. यानंतर चुकी बरोबरचा प्रश्न आहे, हा देखील खूप मजेशीर प्रश्न आपल्याला म्हणता येईल. चुकी बरोबरमध्ये सहा प्रश्न दिले जातात, सहाच्या सहा सोडवायचे असतात आणि या ठिकाणी प्रत्येकाला एक गुण असे सहा गुण मिळतात. प्रत्येक अचूक उत्तरास एक गुण. अचूक उत्तराचा अर्थ चूक की बरोबर दोघांपैकी तुम्हाला काय वाटतंय ते व्यवस्थित लिहिणे. काही विद्यार्थ्यांना दोन्ही वाटतात, म्हणजे चूक पण वाटतं बरोबर पण वाटतं, दोन्ही शब्द लिहितात. तर दोन्ही शब्द जेव्हा तुम्ही लिहाल तेव्हा उत्तराला झिरो मार्क मिळतील. तुम्हाला बरोबर वाटत असेल बरोबर लिहा, चूक वाटत असेल चूक लिहा. दोघं दोन्हीही पर्याय ह्या ठिकाणी लिहायचे नाही, कारण अचूक उत्तरास एक गुण आहे. आता ज्यांना असं प्रॉब्लेम आहे की कळतच नाही खरंच काय आहे त्याचे उत्तर माहीत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी एक थोडीशी वेगळी टेक्निक आपल्याला वापरता येऊ शकते. कोणती टेक्निक वापरू शकाल आपण? एकही जोडीत एकही चुकी बरोबरचा प्रश्न तुम्हाला येत नसेल तर अशा वेळेस सरळ सगळ्या पर्यायांना बरोबर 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 लिहा. जेव्हा तुम्ही असे सगळेच पर्याय बरोबर लिहाल तेव्हा यापैकी सगळेच पर्याय परीक्षेमध्ये बरोबर दिले जात नाहीत किंवा चुकीचे देखील सर्व येत नाहीत कधीच परीक्षेमध्ये. म्हणून तुम्ही जर बरोबर लिहिले तर यापैकी जर तीन विधानं बरोबरची असतील तर तुम्ही बरोबर लिहिल्यामुळे ते तीन विधानांचे तीन गुण तुम्हाला काही न करता मिळणार आहेत. म्हणजे सरळ सगळ्यांचे बरोबर लिहिले की जर तीन विधानं बरोबरची असतील तर ऑटोमॅटिक ते उत्तर तुमची बरोबर येईल, तीन गुण तुम्हाला मिळतील. कोणालाही विचारत बसण्याची गरज नाही, कोणाचं उत्तर पाहत बसण्याची गरज नाही. इथं तुमचे हमखास तीन ते चार गुण तुम्हाला काही न करता अशा पद्धतीने उत्तर लिहिले तर मिळू शकतात. पण हा पर्याय वापरायचा फक्त जेव्हा उत्तर येत नाही, काहीच माहीत नाही. यानंतर व्याख्या द्याचा प्रश्न असतो, सहा दिले जातात.
तीन सोडवायचे आहेत, प्रत्येकाला दोन मार्क, असे तीन दुने सहा गुण होतात ह्या प्रश्नासाठी. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, व्याख्या लिहित असताना ही एक गोष्ट ह्या ठिकाणी तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे की प्रत्येक अचूक उत्तरास दोन गुण दिले जातात, परंतु व्याख्यासाठी एक गुण आणि इतर एक मुद्दा यासाठी एक गुण. मग इतर मुद्द्यामध्ये तुम्ही आकृती काढू शकताय, सूत्र लिहू शकताय किंवा इतर काही माहिती जर त्या व्याख्येविषयी असेल तर ती लिहू शकताय. अशा पद्धतीने दोन गुणांचा हा प्रश्न आहे. आपण एक व्याख्याच घेऊन पाहूयात कशा पद्धतीने गुण तुम्हाला मिळू शकतात. उदाहरणार्थ लवचिकतेची व्याख्या विचारली तर सुरुवातीला त्या संकल्पनेची व्याख्या लिहा. उत्पन्नातील शेकडा बदलांमुळे मागणीत जो शेकडा बदल होतो त्यास मागणीचे उत्पन्न लवचिकता असे म्हणतात. त्याच्याविषयी इतर काही एक पॉईंटमध्ये माहिती तुम्हाला लिहिणं गरजेचं असतं. उदाहरणार्थ पहा, किंमत, लोकसंख्या, पर्यायी पूरक वस्तूंच्या किमती उत्पन्न लवचिकतेमध्ये स्थिर गृहीत धरले जातात आणि उत्पन्न मागणीवर परिणाम करणारा उत्पन्न हा एकमेव घटक विचारात घेतला जातो, गृहीत धरला जातो. बाकीचे उरलेले मागणीवर परिणाम करणारे घटक जे आहेत ते स्थिर गृहीत धरले जातात. फक्त उत्पन्नातलाच बदल ह्या ठिकाणी विचारात घेतला जातो. हे तुम्ही एक पॉईंट सांगू शकताय. किंवा उत्पन्न लवचिकतेचं सूत्र आहे, उत्पन्न लवचिकता बरोबर मागणीतील शेकडा बदल भागिले उत्पन्नातील शेकडा बदल. हे सूत्र जरी लिहिलं तुम्ही तरी तुम्हाला त्या सूत्रासाठी एक गुण मिळू शकतोय, व्याख्याचा एक गुण आणि इतर एका पॉईंटचा एक गुण. किंवा उत्पन्न लवचिकतेचे प्रकार आहेत, तुम्ही प्रकार देखील ह्या ठिकाणी लिहून एक गुण मिळू शकताय. उदाहरणार्थ उत्पन्न लवचिकतेचे धन, ऋण, शून्य, जास्त, कमी असे प्रकार पडतात. असं जर लिहिलं तरी तुम्हाला एक गुण ह्या ठिकाणी मिळू शकतो. कुठला तरी एक पॉईंट तुम्हाला ह्या ठिकाणी लिहिणं गरजेचंच असतं, तेव्हा तुमच्या व्याख्येचे दोन गुण होतात. मग त्या संकल्पनेविषयी, त्या व्याख्येविषयी इतर कुठले पॉईंट आहेत ते तुमच्या लक्षात असले पाहिजेत. मग ते पॉईंट तुम्ही लिहाल तेव्हा तुम्हाला दोन गुण मिळतील. यानंतर प्रश्न दुसरा क, कारणे द्या. सहा दिले जातात, तीन सोडवायचे असतात. प्रत्येक कारणासाठी दोन गुण असे एकूण सहा गुणांचा हा प्रश्न. प्रत्येक अचूक उत्तरास दोन गुण मिळतात, परंतु कारणांचा प्रश्न लिहित असताना कारणांचे उत्तरही मुद्दे टाकून लिहा. एक, दोन, तीन कारण, पहिलं कारण, दुसरं कारण, तिसरं कारण असे पॉईंट टाका. आणि दोन गुण आहेत, दोन पॉईंट आवश्यक असतात, परंतु तीन तीन पॉईंट लिहित चला कारणांमध्ये, जेणेकरून एखादा पॉईंट वरती दिलेला चुकला तर एक्स्ट्रा लिहिलेल्या पॉईंटमुळे तुमचं उत्तर बरोबर येण्याची शक्यता आणि जो काही तुमचं एक मार्क जाणार असतो तो जाणार नाही. तीन पॉईंट लिहायला फारसा वेळ लागत नाही, म्हणून तीन तीन पॉईंटमध्ये कारणं लिहा. यानंतर फरक स्पष्ट करा. तिसरा प्रश्न, सहा दिले जातात, तीन सोडवायचे, दोन मार्कासाठी फरक आहे, म्हणून तीन सोडवल्यानंतर तुमचे ह्या ठिकाणी देखील सहा गुण होणार आहेत.
फरकामध्ये देखील एक महत्त्वाचा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. प्रत्येक अचूक जोडीस दोन गुण. अचूक जोडीस म्हटलेलं आहे. जोडी म्हणजे फरकामध्ये दोन बाजू असतात, दोन बाजूचे दोन्हीही मुद्दे तुम्ही लिहिले तर एक गुण ह्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. म्हणून जोडी असली पाहिजे. एका बाजूचं तुम्ही उत्तर लिहिले, दुसऱ्या बाजूचं लिहिलेच नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी गुण मिळणार नाही. तुम्ही म्हणाल एक व्याख्या बरोबर आहे मग त्याचे मार्क मिळाले पाहिजेत, असं होत नाही. अचूक जोडीस एक गुण सांगितलाय, असे तुम्हाला दोन पॉइंट लिहिणं गरजेचं आहे. यातही त्यांनी सांगितलं की पहिला पॉइंट तुमचा नेहमी व्याख्या किंवा अर्थच असला पाहिजे, त्यासाठी एक गुण आहे. आणि इतर मग कुठलेही तुम्ही एखाद दोन मुद्दे स्पष्ट करू शकताय, त्यापैकी एका मुद्द्यासाठी एक गुण असणार आहे. म्हणजे तुम्ही आकृती काढू शकता, सूत्र काढू शकता, उदाहरण लिहू शकताय इत्यादी. बाकीच्या प्रश्नांसारखेच आपण याचाही एक उदाहरण पाहूया, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये फरक लिहिताना त्याचा उपयोग होईल. समजा अधिक लवचिक मागणी आणि कमी लवचिक मागणी असा जर फरक आला असेल तर सर्वप्रथम तुम्हाला व्याख्या किंवा त्याचा अर्थ लिहायचा आहे. मग व्याख्या आपल्याला ह्या दोन संकल्पनांची दिली होती की किमतीतील बदलांच्या प्रमाणापेक्षा मागणीतील बदलांचे प्रमाण अधिक असेल तेव्हा त्यास अधिक लवचिक मागणी म्हणतात. अधिक लवचिक आहे मागणी म्हणजे किमतीपेक्षा मागणीत जास्त बदल होतो. आता तुम्ही जर अशा दोन संकल्पनांच्या दोन व्याख्या लिहिल्या तर एक गुण आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याने फक्त एकाच बाजूची व्याख्या लिहिली, दुसऱ्या बाजूची व्याख्या लिहिली नाही तर त्याला ह्या ठिकाणी ही व्याख्या बरोबर असून देखील गुण मिळणार नाही. म्हणून दोन्हीही बाजूचे तुमचे जोडीचे पर्याय असले पाहिजे तरच त्या ठिकाणी एक गुण मिळतो. यानंतर इतर कुठलाही एक पॉईंट तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे, परंतु कारणांसारखंच फरकांमध्ये देखील तीन तीन पॉईंट स्पष्ट करत चला. फक्त दोन मार्क आहेत म्हणून दोन पॉईंट लिहू नका, तीन तीन पॉईंट स्पष्ट करून लिहिल्यानंतर तुमच्या फरकांचे दोन पैकी दोन मार्क फिक्स होतात. उदाहरणार्थ या ठिकाणी उदाहरण आहे तर तुम्ही उदाहरणं लिहू शकता किंवा आकृती आहे, आकृतीद्वारे हे दोन फरक तुम्हाला व्यवस्थित सांगता येतील. म्हणून अधिक लवचिक मागणीची आकृती आणि कमी लवचिक मागणीची आकृती अशा पद्धतीच्या आकृत्या काढून तुम्ही फरक स्पष्ट करू शकता. तीन तीन पॉईंटचे फरक तुमचे असले पाहिजेत. यानंतर संक्षिप्त टिपा द्यायचा क्वेश्चन आहे. चार दिले जातात, दोन सोडवायचे आहेत, तीन गुणांसाठी एक टीप असते. या ठिकाणी अचूक उत्तरास तीन गुण द्यायला सांगितलेत. हे गुण देत असताना जे काही संकल्पना, जे काही घटक विचारले जातील त्यांचा अर्थ, व्याख्या इत्यादी घटक लिहा. आणि दिलेला प्रश्न ह्या ठिकाणी तुमचा असा असणार आहे की ऑलरेडी त्याच्यात तीन पॉईंट येतातच, अशा संकल्पना इथं फरकांमध्ये विचारल्या जातात. म्हणजे उदाहरणार्थ सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राची व्याप्ती, व्याप्तीचे तीन गट आहेत, तीन याच्यामध्ये व्याप्ती स्पष्ट केली जाते. मग असे तीन तीन पॉईंटचे जे काही घटक असतील ते प्रश्न शक्यतो ह्या प्रश्नामध्ये विचारले जातात, म्हणून ते तीन पॉईंट तुमचे लिहिणं गरजेचं आहे. आणि आत्तापर्यंत सूक्ष्म टिपाद्यामध्ये सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राचा जो पहिला विभाग आहे म्हणजे सहा प्रकरण आहेत, सहा प्रकरणांपैकी या ठिकाणी प्रश्न विचारलेले असतात. सेकंड विभागावरती इथं टिपा विचारल्या जात नाहीत, संपूर्ण प्रश्न हा पहिल्या विभागावरती असतो. म्हणून पहिल्या विभागातले सहा प्रकरण तुमचे व्यवस्थित पाठ असतील तर या ठिकाणचे प्रश्न तुम्ही सहज सोडू शकाल. यानंतर थोडक्यात उत्तरे द्यायचा प्रश्न आहे, सहा दिले जातात, तीन सोडवायचे आहेत, प्रत्येकाला चार मार्क असे तीन चौक बारा मार्काचा हा प्रश्न. चार चार पॉईंट मिनिमम तुम्हाला लिहिणं गरजेचंच आहे. चार चार पॉईंट ज्या ठिकाणी असतील त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सोडवायला घ्यायची आहेत. ज्या प्रश्नाचे चार मुद्दे आठवतात तेच प्रश्न निवडा आणि ते प्रश्न ह्या ठिकाणी लिहायला सुरुवात करा, म्हणजे चार मार्क तुमचे होऊ शकतात. पण चार मार्कासाठी म्हणून चार पॉईंटवर थांबू नका. मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. चार मुद्दे असतील तर चार मार्क आहे तर पाच सहा पॉईंट स्पष्ट करा आणि इतर पॉईंट खाली स्पष्ट न करता लिहून टाका. अशा पद्धतीचे ह्या ठिकाणी प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. इथं सांगितलं जातं की प्रत्येक अचूक उत्तरात चार गुण मिळतील, म्हणून वेगवेगळे चार पॉईंट, वेगवेगळे चार मुद्दे तुमचे ह्या ठिकाणी असतात ह्या उत्तरांमध्ये, ते सगळे पॉईंट तुमचे येणं गरजेचे आहे. जास्त पॉईंट असतील तर पाच सहा पॉईंट स्पष्ट करा. गृहीतके विचारली, वैशिष्ट्ये विचारली तर जेवढी येत आहेत तेवढे ह्या ठिकाणी लिहायचे आहेत. पण फरक प्रकारांचा जर प्रश्न विचारण्यात आला, केव्हाही लक्षात ठेवा, प्रकारांचा जर प्रश्न विचारण्यात आला तर प्रकार मात्र संपूर्ण स्पष्ट करावे लागतात. त्याच्यातले चारच तुम्ही कराल आणि दोन तसेच सोडवाय लिहायचे सोडून द्याल तर अशा उत्तराचे मार्क कमी होतात. म्हणून प्रकारांचा प्रश्न असेल तर तो प्रॉपर सगळा तुम्हाला सोडवणं गरजेचं आहे. यानंतर सहमत आहात की नाही या व सहकारण स्पष्ट करा या संदर्भातला प्रश्न, प्रश्न पाचवा. सहा दिले जातात, तीन सोडवायचे, प्रत्येकाला चार चार मार्क आहेत. या ठिकाणचा एक मार्क तुमचा प्रत्येक अचूक अचूक उत्तरात चार गुण आहेत, पण सहमत आहात की नाही हे सांगण्यासाठी तुमचा एक गुण आहे आणि कारणांना तीन गुण आहेत. म्हणून सहमत आहात सहमत नाही हे जरी तुम्ही लिहिलं तरी एक गुण तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकतो. कारण आहे तर कारणांचे तीन तीन चार चार पॉईंट ह्या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. इथंही काही विद्यार्थ्यांना जर उत्तर येत नसेल, काही अभ्यास झाला नसेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी देखील ह्या ठिकाणी एक ट्रिक्स आहे की संपूर्ण जे काही सहा प्रश्न आहेत ते सहाच्या सहा प्रश्नांना मी या विधानाशी सहमत आहे असं वाक्य लिहून टाकायचं.
आता काय होईल असं जर वाक्य लिहिले तर तुम्हाला सगळे प्रश्न सहमत आहेत असे येत नाहीत आणि सगळे प्रश्न सहमत नाही असे पण येत नाहीत. म्हणून कुठले तरी तीन प्रश्न सहमत आहेत अशा अर्थाचे असणार आहेत आणि तीन सहमत नाही अशा अर्थाचे असणार आहेत. तुम्ही जर सगळेच आहेत आहेत असं लिहिलं तर जे प्रश्न सहमत आहेत ते जेवढे प्रश्न असतील त्याचे एक एक मार्क तुमचा या ठिकाणी मिळू शकतो, जरी तुम्हाला उत्तर माहीत नसेल काही नसेल तरी. असे ट्रिक्स वापरले तर त्या ठिकाणी तुमचा फायदा होईल. ज्या विद्यार्थ्यांना तीन प्रश्न सोडवता येतात त्यांनी तीन प्रश्न सोडवले की त्यांनीही या ठिकाणी पुढचं काम करायचे की फक्त प्रश्नाचे क्रमांक टाकायचे राहिलेल्या आणि सहमत आहेत की नाही तुम्हाला काय वाटतंय ते समोर लिहायचं. समजा चुकून एखाद्या विद्यार्थ्याचा वर सोडवलेला एखादा प्रश्न चुकला तर तुम्हाला खाली दिलेल्या वाक्यांपैकी एखादं वाक्य बरोबर आलं तर त्याचा एक गुण मिळून तुमच्या मार्कामध्ये एक गुणाची वाढ होऊ शकते. सविस्तर उत्तरे लिहा. चार दिले जातात, दोनच सोडवायचे आहेत. प्रत्येक प्रश्न आठ मार्काचा असं सोळा गुणांचा हा प्रश्न आहे. ह्या ठिकाणी प्रत्येक अचूक उत्तरास आठ गुण दिले जातात. प्रश्नानुसार गुणांची विभागणी ह्या ठिकाणी दरवर्षी बदलते, बदलली जाते. शक्यतो मागणीचा नियम ह्या ठिकाणी दरवर्षी विचारला जातो, म्हणून मागणीच्या नियमाचे गुणांचं कॅल्क्युलेशन पाच तीन अशा पद्धतीने केलं जातं. नियमाला पाच गुण, गृहीतकांना किंवा अपवादासाठी तीन गुण. दुसरा प्रश्न मी सांगितलं या ठिकाणी महत्त्वाचा तुम्ही करून ठेवणं गरजेचं आहे की मागणीच्या लवचिकतेच्या संदर्भातलं. मग मागणीच्या लवचिकतेचे प्रकार विचारतील, मागणीच्या लवचिकतेचे मोजण्याच्या पद्धती विचारतील किंवा मागणीची किंमत लवचिकता मोजण्याचे प्रकार विचारतील. कुठलेही प्रश्न येऊ द्यात, लवचिकते संदर्भातला कुठला प्रश्न तो व्यवस्थित पहा आणि त्याचं उत्तर लिहिण्यासाठी तुम्हाला आठ गुण आहेत. मग प्रश्न कसा आहे, मागणीची लवचिकता म्हणजे काय विचारले का, त्याच्यासाठी काही गुण असतात, त्याचे प्रकार विचारले त्या प्रकारांना गुण असतात. किंमत लवचिकता त्याचे प्रकार विचारले तर त्यांना देखील किंमत लवचिकता म्हणजे काय हे सांगण्यासाठी तीन गुण आणि किंमत लवचिकतेचे पाच प्रकार आहेत त्याला पाच गुण, अशा पद्धतीने गुणांचं डिस्ट्रीब्युशन बदलतं. म्हणून इथं प्रश्न कसा विचारला ते समजून घेऊन गुणांचं डिस्ट्रीब्युशन लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने प्रश्न सोडवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी ह्या ठिकाणी मार्क मिळू शकतात. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला उत्तरं लिहिली पाहिजेत आणि त्या उत्तराच्या लिखाणानुसार तुम्हाला मार्क मिळणार आहेत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समला आता ह्या प्रश्नपत्रिकेतली संपूर्ण डिटेल माहिती समजलेलीच आहे. ठीक आहे, तर भेटूयात आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.